नमस्कार मित्रांनो, आज एक September, उद्या दोन September. आज आणि उद्या राज्यात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वारे काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, जो काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब बनला होता किंवा जी काही हवेची चक्राकार स्थिती बनली होती, ही चक्राकार स्थिती पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळत आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या दिशेने येताना ही चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. आज मित्रांनो एक September ही स्थिती आज आंध्र प्रदेश आणि आसपासच्या परिसरावर तसेच महाराष्ट्राच्या पूर्व भागावर हिचा केंद्रबिंदू महाराष्ट्रालगतच्या पूर्व परिसरावर केंद्रबिंदू बघायला मिळत आहे. लवकरच ही चक्राकार स्थिती आहे आणखी पश्चिमेकडे सरकणार आहे. त्यामुळे विदर्भात आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढताना बघायला मिळणार आहे. उद्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे, काही ठिकाणी रेड अलर्ट देखील आहे. जोरदार ते अतिजोरदार तर काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट असणार आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच हा जो परिसर आहे एकदम कडेचा पूर्व भाग, त्यामध्ये मराठवाड्याचा परिसर आहे, नांदेड आसपासचा भाग, तसेच परभणी, हिंगोली, त्याचबरोबर अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये सकाळपासूनच आपल्याला पावसाचा जोर बघायला मिळेल. हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये देखील आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील काही परिसरामध्ये बघायला मिळेल. काही भागांमध्ये वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये जो काही पश्चिम भागातील जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. तर पूर्व भागातील जिल्हे नांदेड, परभणी, हिंगोली, आसपासचा भाग, बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये काही परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहील. पूर्वेकडील भागामध्ये जोर आज जास्त राहील, जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये जरी आज पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर हळूहळू पावसाचा जो जोर आहे तो वाढताना बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे.
नाशिकमध्ये आज जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण वातावरणात मोठा बदल बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. दुपारनंतर पावसाचा जोर हळूहळू नाशिकमध्ये वाढताना बघायला मिळेल. नाशिकच्या जो काही पूर्व परिसर आहे तिकडे आपल्याला पावसाचा जोर वाढताना बघायला मिळेल. मालेगाव, धुळे, उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, जळगाव वगैरे दुपारनंतर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर खूप वाढणार आहे. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील उद्या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळपर्यंत मराठवाडा आणि अमरावती विभागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण की जी काही चक्राकार स्थिती बनली आहे ही चक्राकार स्थिती संध्याकाळपर्यंत बऱ्याच प्रमाणात पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. आज रात्रभर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. याविषयीची अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. उद्या सकाळपासूनच मराठवाड्यात रात्रीपासूनच सुरुवात होईल, तर सकाळपासूनच जोर वाढेल. नाशिक, पुणे विभागामध्ये देखील उद्या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कारण की जी जी चक्राकार स्थिती आहे ती आणखी पश्चिमेकडे सरकणार आहे. जसजशी ही चक्राकार स्थिती पश्चिमेकडे सरकेल तसतसा इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उद्या आहे दोन September. दोन सप्टेंबरला पुणे विभागामध्ये देखील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असेल. त्यामध्ये लातूर, धाराशिव तसेच बीडचा दक्षिण भाग या भागांमध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, तरी पण भाग बदलत जोरदार पाऊस इतर जिल्ह्या मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील आहे. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही जी चक्राकार स्थिती आहे या चक्राकार स्थितीचा केंद्रबिंदू ज्या भागात असणार आहे, ज्या भागाकडे ज्या जिल्ह्यांमध्ये असणार आहे त्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दोन सप्टेंबरला नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील पाऊस जो पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, पुणे विभाग तसेच मराठवाडा, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये जोर जास्त राहू शकतो. अशी डिटेल अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.